बुलेटिनच्या सुरुवातीलाच आमदार sanjay gaikwad यांची बातमी. मुंबईमधील आमदार निवासात sanjay gaikwad यांच्याकडून कॅन्टीन चालकाला मारहाण करण्यात आली आहे. आमदार निवासामधील निकृष्ट जेवणाची पोलखोल करत मारहाण केली आहे. आमदार निवासामध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असल्यानं sanjay gaikwad यांचा संताप बघायला मिळाला.
वरणाचा वास घेतला तर ते इतकं इतकं भयानक वास त्याचा होता. आणि मग मी त्याला जाब विचारला की हे तुम्हाला काय जहर खाऊ घालतो का? आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातले तमाम ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारचं याचं हे जेवण हे नेहमीचं झालं आहे. मागे 2 वेळेस याला मी समज दिली, त्याला विनंती केली की तू अशा प्रकारचं जेवण देत नको जाऊ. एका आमदाराला जर हे इतकं विषारी जेवण देतात तर सामान्य ग्रामीण भागातून येणारे कार्यकर्ते किंवा जे कामाचे लोक असतात किंवा अधिकारी असतात त्यांची काय अवस्था असेल. आताही माझ्याकडे ते पार्सल आहे, वास घेतला तर तुम्हाला बेशुद्ध पडसा इतका वास त्याचा घाणेरडा आहे आणि म्हणून मी त्याला चाप दिला.
कॅन्टीनमध्ये संजय गायकवाड, श्री संजयजी गायकवाड गेले असताना असं लक्षात आलं की त्यांना निकृष्ट पद्धतीचं भोजन मिळाल्यामुळे ते चिडले आणि त्या ठिकाणी काही मारहाण झाल्याची बातमी त्या ठिकाणी मिळते आहे. त्याची दखल घेण्यात येईल आणि यानंतर चांगल्या पद्धतीचं भोजन देणे हे देखील कर्मचाऱ्यांचं, त्या ठिकाणच्या प्रशासनाचं काम आहे. परंतु मारहाण हा की त्याच्यावरती उपाय नाहीये, समन्वयातून काहीतरी मार्ग काढण्यात येईल.
जो एक तो विधायक है, जो कानून बनाने वाली जो सभागृह है उसके जो मेंबर है, उन्होंने अपना व्यवहार एक कानूनन तौर पे ठीक रखना चाहिए, मगर वो सत्ता के साथ होने के कारण और उनकी जिम्मेदारी बढ़ती रहती है। और इस प्रकार से कुछ प्रवृत्तियां भाजपा और शिंदे सेना ने पाल के रखी है, ऐसा इतना ही मैं बोलूँगा। ये काफ़ी दुर्भाग्यपूर्ण है। इससे आप क्या संदेश दे रहे हो और इसका अंतिम नतीजा क्या है? तो इतना गुंडागर्दी करना ये बिल्कुल ठीक नहीं है, मगर यही गुंडागर्दी हर चीज़ में देखने के लिए दुर्भाग्यपूर्ण महाराष्ट्र में मिल रही है।